एक मराठा, एक मराठा. गणपती बाप्पा! एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा.
आज सकल मराठा समाज वाई तालुका व वाई शहर यांच्या वतीनं, मराठा समाज यांच्या वतीनं आज महागणपती येथे मनोज जरांगे दादा पाटील यांच्या तब्येतीच्या संदर्भात महाआरतीचं नियोजन करण्यात आले. आज सातवा दिवस आहे, तरी आज सरकार दुश्मनाना सरकार शांत आहे. तर आम्ही सुद्धा आज मराठा समाज म्हणून एक सरकारला विनंती करतो, लवकरात लवकर निर्णय घ्या. तुम्ही भरपूर वेळा फसवले, तुम्हाला मतपेटीतनं असं फसवलं जाईल की तुम्हाला घर सुद्धा शिल्लक राहायचं नाही, एवढं मराठा समाजाच्या वतीनं मी सांगतो.
त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी ही विनंती हा घेऊन आम्ही या ठिकाणी आज आलेले आहे. गेले 7 दिवस मनोजदादांच्या पोटामध्ये कुठलाही पाण्याचा थेंब नाही का अन्नाचा कण नाही. अशा परिस्थितीत मनोजदादा आज स्वतःच्या जीवाची बाजी लावून मराठा समाजासाठी आज त्या ठिकाणी बसलेले आहेत. तरी सरकार कोणत्या पद्धतीची कारवाई करण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. अशा जर पद्धतीने तुम्ही जर मनोजदादांशी वागणार असाल तर ही शांततेच्या मार्गाने चाललेलं आंदोलन आज आम्हाला तालुका लेवलला, गाव लेवलला उपोषण, आमरण उपोषण करण्यासाठी लाखो मराठे रस्त्यावर उभे राहतील याची सरकारनं नोंद घ्यावी आणि उद्या भविष्यामध्ये मराठा समाजाचे जे काही नुकसान होईल याला हे सत्ताधारी आजचे सरकार हे जबाबदार राहील. मनोजदादांच्या तब्येतीला जर कोणता यातून धक्का जर लागला तर मराठे सोडणार नाहीत, एवढेच हे इशारा या पद्धतीने आता या सर्व समाजाच्या वतीने देत आहोत. एवढं सरकारनं गृहीत धरू नये, मराठा राजकारण्यांनी समाजाला गृहीत धरू नये. जो मराठा समाजाबरोबर आहे तोच आम्ही त्याच्या बरोबर राहू.
सकल मराठा समाजाच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर सर्व मराठा समाज एकवटला गेला आणि मागील एक वर्षांपासून मनोजदादांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून या मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका सरकारकडे मांडली. सरकार हे मायबाप समजून सरकारकडे अनेकदा निवेदनं गेली, पण शेवटी मराठा समाजाच्या पदरी अपयशच आलेला दिसतंय. कारण आज पुन्हा एकदा एक वर्ष लोटलं तरी मनोज दादांना पुन्हा समाजाच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसावं लागलेलं आहे आणि 7 दिवस झालं हा मराठा योद्धा या समाजाच्यासाठी लढत आहे. आज त्यांची प्रकृती ढासळताना सकल मराठा समाज महाराष्ट्रामध्ये पुन्हा पेटून उठलेला आहे आणि आम्हाला या ठिकाणी या सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी सर्व मराठा समाज एकत्र झालेला आहे. या सरकारला एवढंच आम्हाला सांगायचंय की राज्यात सुद्धा तुमची सत्ता आहे, केंद्रात सुद्धा तुमची सत्ता आहे. जर मनापासून तुम्हाला या मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर ताबडतोब तुम्ही मनोजदादा जरांगेंची या ठिकाणी बैठक घेऊन ताबडतोब या मागण्यांना आपण मान्यता दिली पाहिजे.